प्रभाग क्रमांक पाच येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून नगरसेवक anand chandanshive यांच्या निधीतून वसंत विहार गायत्री नगर मार्गावरील नाल्याच्या नवीन पूल उभारणी कामाचा शुभारंभ Mapour Sobhabnsetti यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी anand chandanshive, गणेश पुजारी आदी उपस्थित होते. वसंत विहार गायत्री नगर येथे पुलाच्या कामाचा शुभारंभ Mapour Sobhabnsetti यांनी केला. यावेळी anand chandanshive यांनी वसंतनगर बाळे भागातील कामे पूर्ण करण्याचे आश्वासन दिले.
सगळ्या वृत्तपत्रामध्ये बातम्या येत होत्या आणि वसंत विहारची लोक कसं राहतात याचा प्रश्न या ठिकाणी त्यावेळेला मला पडला होता आणि अनेक राजकीय लीडर, अनेक राजकीय पक्षाचे लोक त्यावेळेला तुमच्या मदतीसाठी धावून आले होते. सिटी बसची सोय सुद्धा केली होती तुम्हाला इकडून तिकडे नेण्यासाठी, इकडून इकडे नेण्यासाठी. मी ज्या वेळेला या प्रभागाचा नगरसेवक होण्या अगोदर मी तीन चार महिने पूर्ण वसंत विहारमध्ये कानाकोपऱ्यामध्ये फिरत होतो. एक ह्या रस्त्यावरून जाणार, त्या रस्त्यात येणार, ह्या रस्त्यात जाऊन ह्या रस्त्यामध्ये येणार. काय लोक माझ्या जुन्या वार्डातले होते, जसं महेश सोनके, भारत पाटील आमचे, हे लोक म्हणजे मला फिरताना बघितलं, चंदनशिवे इकडे तुमचा वार्ड आला, इकडेही मला जॉईन झालेला आहे. मग कोपऱ्याला मी सोनकेच्या इथे गेलो, तिथं त्या कोपऱ्याला बघितलं तर भयानक परिस्थिती होती. इकडं आलं तर हा पुलाचे या भागाचे मध्ये राहणारे जे महापालिकेचे आमचे दोन तीन अधिकारी आहेत, संदीप कारंजे साहेब आहेत, दिवाणजी साहेब आहेत, अजून आपले ते पाणी पुरवठ्याचे कुस्तुर्गे साहेब आहेत, महापालिकेचे अनेक अधिकारी या भागामध्ये राहतात.
Mapour Sobhabnsetti यांनी प्रभागातील नागरिकांना मार्गदर्शन केले.
नेहमीच यासारखे ते सुधाताई म्हणते, इथं काय अजून काय करायला पाहिजे, अजून काय हवं आहे, अजून काय केलं पाहिजे, अजून कसं डेव्हलप होईल. ह्या सर्व करत असताना हा ना नाला खूप खटकायचं, इथं अजून काही वाढलं पाहिजे, रुंदी पुढे गेले की वाढत चाललेलं आहे. तर अशा पूल आता गरजेचं आहे शहरात, हे सुद्धा आम्ही प्लॅन करून केलेलं आहे की जेणेकरून भविष्यात हा एक सुंदर पूल या ठिकाणी उभा राहायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी काम करतोय. मला असं वाटतं की जे काही या ठिकाणी केलं त्याचं सार्थक झालं म्हणायला काय हरकत नाही. अजून सहा सात महिने जे काही माझी कालावधी आहे त्यात अजून काही करता येतील का? अजून अडीच वर्ष पूर्ण होतोय, माझं अजून सात आठ महिने म्हणजे अडीच वर्ष पूर्ण होतात. अजून ह्याच्यात अजून काय मी करते का? मला अजून एक मला खरंच.
यावेळी सुधा आळलीमोरे, dinkardeshmukh, सर्जेराव पाटील व प्रभागातील नागरिक उपस्थित होते.